जगताप साहेबांनाही बोलवलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी इकडे बोलवलेलं आहे त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा कोण आपण मी सर इकडे माने सर इकडे हे पैसे इकडे हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी बरोबर आहे हे पैसे मला मी किती आहेत मी मोजलेले ते तुम्ही मोजा एकच घर नाहीये हाटदा घर आहेत जिथे सन्मान्य चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये त्यांना येऊ दे हे फक्त तुम्हाला आम्ही काय हात नाही तुम्ही बघा अच्छा यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे चे आहेत त्यांनीच हात लावलेला आहे आमचा आरोप असा आहे की ह्याच्या बाजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये अर्धा घर आहे त्याचा ताबा आपण घ्यावा